Majha Solapur news channel.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसायला सुरुवात केली आहे. कालच भाजपने आपल्या एकूण 195 उमेदवारांची नावे जाहीर केली होती. भाजपने 16 राज्ये आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधील उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यावेळी भाजपने तेलंगणातील हैदराबाद मतदारसंघावर कोम्पेला माधवी लता यांना उमेदवारी दिली आहे. सध्या या जागेवर AIMIM प्रमुख असदुद्दीन ओवेसी खासदार आहे. दरम्यान एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये माधवी लता ओवेसींवर हल्ला करताना दिसत आहेत. माधवी लता म्हणाल्या की 21 लाख मतदारांच्या न्यायासाठी युद्धाला सुरुवात झाली आहे. मतदारसंघ गरिबीने आणि शिक्षणाने मागासलेल्या भारतीय जनता पक्षाने शनिवारी कोम्पेला माधवी लता यांना हैदराबादमधून नवा चेहरा म्हणून रिंगणात उतरवले आहे. यावर त्यांनी एक मुलाखत दिली आणि आपल्याला मिळालेल्या मतदारसंघात किती उणीवा आहेत यावर त्यांनी लक्ष केले. माधवी लता पुढे म्हणाल्या की हा मतदारसंघ इतका दुर्लक्षित आहे की येथे गरिबी आणि शैक्षणिक मागासलेपण आहे. मतदारसंघात स्वच्छता, शिक्षण आणि आरोग्य अशा सुविधा नाहीत. मदरशांमध्ये मुलांना जेवण मिळत नाही. मंदिरे आणि हिंदूंच्या घरांवर बेकायदेशीरपणे कब्जा केला जात आहे. तसेच मुस्लिम मुले अशिक्षित आहेत. अनेक मुले बालकामगार आहेत, असे माधवी लता म्हणाल्या.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.